गुण अंबेचा गाऊया, गुण अंबेचा गाऊया, आईचा जोगवा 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 मागूया. आईचा जोगवा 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 मागूया. गुण अंबेच गाऊया, गुण अंबेच गाऊया, आईचा जोगवा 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 मागूया. आईचा जोगवा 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 मागूया. परडी घेऊन हातावरी अंबाबाईच्या जाईन दारी. परडी घेऊन हातावरी अंबाबाईच्या जाईन दारी. चरणी आईच्या लागूया, चरणी आईच्या लागूया, आणि आईचा जोगवा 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 मागूया. आईचा जोगवा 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 मागूया. जोगवा माणिक मोत्याचा, तेल तांदूळ मीठ पिठाचा. जोगवा माणिक मोत्याचा, तेल तांदूळ मीठ पिठाचा. हिच्या दरबारी वाहूया, हिच्या दरबारी वाहूया, न आईचा जोगवा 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 मागूया. आईचा जोगवा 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 मागूया. माळा कवड्यांच्या घालून गळा, सारा आराधी झालाय गोळा. माळा कवड्यांच्या घालून गळा, सारा आराधी झालाय गोळा. आंबेच्या नावानं घालूया, आंबेच्या नावानं घालूया, न आईचा जोगवा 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 मागूया. आईचा जोगवा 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 मागूया. शुक्रवारी ते मंगळवारी मागू जोगवा दहा पाच घरी. शुक्रवारी ते मंगळवारी मागू जोगवा दहा पाच घरी. सारे आनंदाने जेवूया, सारे आनंदाने जेवूया, न आईचा जोगवा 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 मागूया. न आईचा जोगवा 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 मागूया. पोत दिवटी घेऊन हाती, भक्त दरबारी नाचती. पोत घेऊन दिवटी हाती, भक्त दरबारी नाचती. सोहळा भक्तीचा पाहूया, सोहळा भक्तीचा पाहूया, न आईचा जोगवा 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 मागूया. आईचा जोगवा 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 मागूया. गुण अंबेच गाऊया, गुण अंबेच गाऊया, न आईचा जोगवा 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 मागूया. आईचा जोगवा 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 मागूया.
आईचा जोगवा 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 मागूया, जोगवा मागूया, आईचा जोगवा मागूया.